आज ना आम्ही दोघी म्हणजे कीर्ती आणि एकता एकत्र आलो आहोत रक्षाबंधन साजरा करायला. हा सण म्हणजे बहीण भावाचा, जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा. या सणाच्या निमित्ताने आम्ही सगळ्यांचा विचार करून आणि सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ तयार केलेले आहेत. आणि तसेच या उत्सवाची खास शोभा वाढवायला एक स्पेशल अशी थाळी बनवलेली आहे. चला तर मग या खास थाळीची सुरुवात ओल्या नारळाच्या खिरीपासून करूया. एका पॅनमध्ये तूप टाकून ड्रायफ्रूट चांगले लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर त्याच पॅनमध्ये आणखी तूप टाकून ओल्या नारळाचा चव चांगला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा. मग त्या ओल्या नारळाच्या परतलेल्या चवमध्ये साखर टाकायची. मग साखर विरघळण्यासाठी दोन चमचे पाणी टाकायचं आणि ते चांगलं परतून घ्यायचं. साधारण तीन ते चार मिनटं ते चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे साखर विरघळली पाहिजे. जर घरात मिल्क पावडर असेल तर थोडी दुधात मिसळून ती टाकायची, नाही तर साय टाकली तरी पण चालेल. मिल्क पावडरमुळे खिरीला थोडा घट्टपणा येतो. आता त्या मिश्रणामध्ये दूध टाकायचं. केसर असेल तर केसर दुधात मिसळून टाकायचं, वरून इलायची पावडर आणि चांगली उकळी येऊ द्यायची. दोन ते तीन उकळ्या काढल्यानंतर ओल्या नारळाची खीर तयार. आता बटाट्याच्या सुक्या भाजीसाठी एका कढईमध्ये तेल घ्या, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका द्या आणि त्यातच बारीक चिरलेले कांदे परतून घ्या. कांदे साधारण कलर बदलेपर्यंत परतत राहायचं. आता यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आणि हळद टाकून परत एकदा परतून घ्यायचं. आता या परतलेल्या मसाल्यामध्ये बटाटे कुचकरून टाकायचे. कुचकरलेले बटाटे ह्या आता मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. साधारण दोन ते तीन मिनटं चांगले परतून घ्यायचे. आता या बटाट्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून चांगले एकदा परतून घ्यायचा. सुका बटाटा तयार झाला. आता दाल फ्राय बनवून घेऊया. दाल फ्रायसाठी तुरीची डाळ एका कुकरमध्ये आधीच शिजवून ठेवलेली आहे. एका कढईमध्ये तेल घ्या. तेलामध्ये जिरं, मोहरी, लाल मिरच्या, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो हे चांगलं कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं. कांद्याचा जरा कलर बदलला की त्याच्यामध्ये ठेचलेला खूप सारा लसूण टाकायचा. दाल तडक्यामध्ये भरपूर लसूण टाकला ना की त्याचा स्वाद खूप छान लागतो. आता या परतलेल्या कांद्यामध्ये हळद, हिंग आणि कश्मीरी लाल मिरची टाकून परत एकदा परतायचं आणि त्यामध्ये शिजलेली डाळ घालून चांगलं घोटून घ्यायचं. आता या डाळीमध्ये पाणी टाकून तुमच्या आवडीप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. ही दाल फ्राय थोडीशी घट्ट असली ना तर खूप छान लागते. वरून चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर आणि चांगले त्याला पण एक दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या. दाल फ्राय तयार. कोणतीही थाळी असो, त्याच्यामध्ये जर कोशिंबीर नसेल तर ती थाळी अपूर्णच राहते. चला तर मग ही थाळी आपली तयार झालेली आहे. ही थाळी सगळ्यांचा विचार करून बनवलेली आहे, त्यामुळे ही अजिबात स्पायसी नाही किंवा अगदी झणझणीत नाही किंवा तिखट नाही. तुम्हाला ही थाळी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.